घ्या. ज्यावेळेस लोक तुमच्या विरोधामध्ये कटकारस्थान रचतात, ज्यावेळेस लोक तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र रचतात, त्यावेळेला तुम्ही कोणत्या प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा, सूड घेऊ नका, न्याय देवावरती सोपवा. अनेक वेळा सूड घेण्याच्या इच्छा आपल्या मनामध्ये एक सतत घोटळत असते, एक सतत, एक सतत वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण सूड घेण्याचे जे काही कट कारस्थान आहे, ज्यांनी आपल्या विरोधामध्ये षडयंत्र रचलेलं आहे, त्यांचा सूड घेण्याकरता आपण गरज बसतो. पण देवाचं काय सांगतं? देवाचं सांगतं की सूड घेऊ नका. ज्यांनी तुमच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचलेले आहे, ज्यांनी तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र रचलेले आहे, त्यांचा न्याय परमेश्वर देव करल. त्यांचा न्याय तुम्ही करावा अशी देवाची इच्छा नाहीये. तुम्ही त्यांना देवाच्या हातामध्ये सोपवावं अशी देवाची इच्छा आहे. आणि बघा, वचन अतिशय स्पष्टपणे ज्यावेळेस आपण रोमकरांचं पत्र 12वा अध्याय आणि त्याचं 19 वचन ज्यावेळेस आपण वाचतो, तर त्या रोमकरांच्या पत्राच्या 12व्या अध्यायाच्या 19व्या वचनामध्ये अतिशय स्पष्टपणे ज्या वेळेला रोमकराच्या मंडळीला संत पौल पत्र लिहित होता, त्यावेळेला त्यांच्यासोबत संत पौल ह्या पत्राद्वारे काय बोलला पहा, वचनामध्ये सांगितलेलं आहे, प्रिय जनांनो, सूड उगवू नका, तर देवाच्या क्रोधाला वाट द्या, कारण असं शास्त्रलेख आहे की सूड घेणं माझ्याकडे आहे, मी फेड करीन, असं प्रभू म्हणतो. सूड घेण्याचं काम हे आपलं नाही. आपलं काम आहे देवाचं राज्य वाढवणं. आपलं काम आहे देवाच्या राज्यामध्ये अनेक अंधारातल्या ना लोकांना आणणं. आपलं काम आहे जास्तीत जास्त देवाचं जे काही मनसा आहे त्याप्रमाणे काम करणं. पण ती मनसा पूर्ण होऊ नये म्हणून लोक तुमच्या विरोधामध्ये ज्यावेळेस कट कारस्थान असतात, तुमच्या विरोधामध्ये ज्यावेळेस लोक षडयंत्र असतात, त्यावेळेला ते षडयंत्र, ते कट कारस्थान देवाने बघितलेलं आहे हे विसरू नका. आणि मग तुम्ही ते कट कारस्थानाचे सूड घेण्याकरता त्यांच्याकडे जाऊ नका, कारण देवाचं सांगतं तुमचं हे काम नाहीये सूड घेणं. सूड घेणं तुमचं काम नाहीये, बदला घेणं तुमचं काम नाहीये. जर ते काम तुमचं असतं तर मग ते देवाने तुम्हाला करायला सांगितलं असतं, पण ते काम देवाचं आहे आणि देवाचं काम देवाच्या पद्धतीने देवाला करू द्या. देवाचं सांगत आहे या ठिकाणी 19व्या वचनामध्ये की माझ्या प्रिय लेकरांनो, माझ्या प्रिय मुलांनो, मुलींनो, माझी सेवा करणाऱ्या माझ्या प्रामाणिक सेवकांनो, विश्वासणाऱ्यांनो, लक्ष द्या, सूड घेऊ नका. ज्यांनी तुमच्या विरोधामध्ये षडयंत्र केलेलं आहे, ज्यांनी तुम्हाला पाडायचा प्रयत्न केलेला आहे, ज्यांनी तुमच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचलेलं आहे, अशा लोकांचा सूड घेऊ नका, बदला घेऊ नका. अशा लोकांविरुद्ध वायफट टॉक पण जे आहे तो करू नका.
का माहिती का? कारण वचन सांगत त्या ठिकाणी, सूड घेणं माझ्याकडे आहे आणि मी परतफेड करेन. कसं फेड करेन परमेश्वर? जशी फेड त्यांनी तुमची केलेली आहे तशी फेड परमेश्वर त्यांची करेल, किंबहुना त्यापेक्षा अधिक जास्त करू शकतो. पण लक्ष द्या, आपल्याला हे समजणं गरजेचं आहे की आपण कधीही सूड घेऊ नये, तर देवावरती न्याय जो आहे तो आपण सोपवणं गरजेचं आहे. सूड घेणाऱ्या व्यक्तीला देवाच्या हातात सोडून द्या. तुमच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचणाऱ्या व्यक्तीला देवाच्या हातामध्ये सोडून द्या. योग्य वेळी देव त्याचा न्याय करेल. कारण ज्या वेळेला आपण पहिले शमूएल 24वा अध्याय वाचतो ना, त्या ठिकाणी अनेक वेळा त्या ठिकाणी दाविदाला शाऊलाला मारण्याची संधी भेटली होती अनेक वेळा. पण तुम्हाला माहिती का, दाविदाने शाऊलावरती हात टाकला नाही. हो, दाविदाने शाऊलावरती हात टाकला नाही. दाविदाने शाऊलाचा सूड घेतला नाही. शाऊलाने दाविदाला खूप भयानक त्रास दिला होता, भयानक. शाऊल दाविदाच्या तावडीमध्ये सापडला पण होता, पण त्या ठिकाणी दाविदाने शाऊलावरती हात टाकला नाही. लक्ष द्या, आपल्या हातामध्ये आपल्या विरोधामध्ये कट कारस्थान करणारा व्यक्ती सापडल्यानंतरही आपली भूमिका काय असली पाहिजे? आपली भूमिका असली पाहिजे त्याला देवाच्या हातात दे, त्याला देवाच्या हातामध्ये दे. दाविदाच्या जीवनातून आपण हे शिकलं पाहिजे. दावीद आपल्याला त्याच्या जीवनातून हे सांगत आहे, तुमच्या विरोधामध्ये कट कारस्थान करणारा व्यक्ती हा तुमच्या हातामध्ये सापडल्यानंतरही त्याचा सूड घेण्याच्या उद्देशाने काही करू नका, काही करू नका. तर त्याला देवाच्या हातामध्ये देऊन द्या. आणि तुम्ही जे आहे ना, लक्ष द्या, पूर्णपणे स्वस्थ राहा, पूर्णपणे पूर्णपणे स्वस्थ राहा. चिंता करू नका, काळजी करू नका. परमेश्वर देव योग्य वेळी जे आहे ना तुम्हाला उंच करा. परमेश्वर देव योग्य वेळी तुमच्या विरोधामध्ये कट कारस्थान रचलेल्या व्यक्तीला अतिशय सहजपणे बाजूला करा. आणि म्हणून चिंता करू नका, काळजी करू नका. तिसरा मुद्दा घेऊन घ्या. तिसरा मुद्दा.